नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या आजच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये ईश्वरीचा ड्रेस फाटलेला असतो. आता ते सगळं कांड तर लावण्यानेच केलेलं असतो. लावण्या आता लगेच नाटकं करत आता तिथे येते आणि ईश्वरीचा ड्रेस फाटलेला पाहता तिला भयंकर आनंद होतो. पण मात्र लावण्या लगेच नाटकं करत म्हणते की काय झालं, हसताय का सगळे? तर मग आता त्यातली एक मुलगी लगेच सांगते, अहो लावण्या मॅम, हिचा ड्रेस फाटलाय. अहो मॅम, हिच्याबरोबर रोजच काही ना काहीतरी घडत असतं. लावण्या आता ईश्वरीकडे येते आणि ईश्वरीचा ड्रेस पाहता लगेच नाटकं करत म्हणते की सो चीफ, आता तुला पहिली सॅलरी मिळाली ना की स्वतःसाठी चांगल्या क्वालिटीचे कपडे विकत घे आणि या ऑफिससाठी सूट होतील असे. लावण्याचं बोलणं पाहता सगळा स्टाफ लगेच हसायला लागतो. लावण्या म्हणू लागते, हे काय रॅन्डम ऑफिस नाहीये, तू सात्विक फॅशनसाठी काम करतीयस, असं चीप कपडे घालून तू ए आरचं रेप्युटेशन खराब करतीयस, कळतंय का तुला? तर मग त्यातली एक मुलगी लगेच म्हणते, मॅम अगदी बरोबर बोललात, हिच्या अशा वागण्यामुळे आम्हाला लाज वाटायला लागलीये. मॅम तुम्ही सॅम्पल्स छान कामाला ठेवले, तेवढंच आमचं काहीतरी एंटरटेनमेंट होतं. लावण्या ईश्वरीला म्हणते की कॉन्फरन्स सुरू होतीये, आता तू तिथेही लेट पोहोचणार आहेस का? लावण्या ईश्वरीचा खूपच मोठा मजाक उडवते आणि मग त्याच्यानंतर लावण्या तिकडनं निघून जाते. बिचारी ईश्वरी तिला एकही शब्द बोललेली नसते. ईश्वरीला आता प्रश्न पडलेला असतो, पण मी जाऊ तरी कशी, मी इथून हलू सुद्धा नाही शकत आहे. त्या अर्णव राजे शिर्केला कळलं तर तो परत चिडचिड करेल. त्याच्यानंतर लावण्या इकडे अर्णवच्या केबिनमध्ये येते. लावण्या अर्णव सगळे कॉन्फरन्स रूममध्ये असताना अर्णव लावण्याकडे फाईल मागतो, कारण अर्णवला असं वाटतं की ईश्वरी चालली आहे. अर्णव लगेच लावण्याला विचारतो की ती मुलगी कुठे आहे? लावण्या सांगू लागते, अरे ती बाहेरच आहे, कुठेतरी टाइमपास करत उभी आहे. मी तिला म्हटलं की आतमध्ये कॉन्फरन्स आहे की चल, पण मात्र ती ऐकतच नाहीये, साधी जागची हलत सुद्धा नाहीये. लावण्या लगेच अर्णवला म्हणते की यार मला असं वाटतंय तिला राग आला असेल, तू सारखं सारखं तिला बोलत असतोस म्हणून. I know मला माहिती आहे की लायकी नाहीये तिची, पण मात्र तिच्यात इगो फार आहे. लावण्या वेगळंच काहीतरी अर्णवला सांगत असते. अर्णव आता लावण्याला म्हणतो की तिला सांग की मी तिला बोलवलंय. लावण्या लगेच तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र अर्णव लगेच म्हणतो थांब तू, गेट मी हँडल. आणि अर्णव आता ईश्वरीशी बोलण्यासाठी लगेच तिकडनं निघून जातो. लावण्या लगेच स्वतःशी म्हणते, लावण्या चल आता, हे सगळं मिस करून नाही चालणार. अर्णव इकडे ईश्वरीकडे येतो आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तिला लगेच बोलत म्हणतो की काय नाटकं चालली आहेत तुझी, तुला मी कॉन्फरन्स रूममध्ये बोलवलं होतं, मग तू इथे पुतळ्यासारखी का उभी आहेस? ऑफिसमधली कामं जर तुला नीट जमत नसतील ना तर सुपेरियरचं बोलणं ऐकून घ्यायची ना सवय लावून घे, आणि जर सवय लावता येत नसेल तर आउट, आत्ताच्या आत्ता निघ इकडनं. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की तुझा इगो जपत बसण्यामध्ये कोणालाच वेळ नाहीये, कळलं का तुला? इकडे बिचाऱ्या ईश्वरीला तर खूपच वाईट वाटत असतं.
तिला खूप रडायला येत असतं. बाकी स्टाफ तर ते सगळं ऐकल्यानंतर त्यांना खूपच आनंद होत असतो. ईश्वरी रडायला लागल्यानंतर अर्णव लगेच ते सगळं पाहता तिच्यावरती आणखीनच ओरडत म्हणतो की तू रडून कोणाला दाखवतीयस? चॅलेंज एक्सेप्ट करताना तर तुला एक मिनिट सुद्धा नाही लागला आणि आता तुला रडू येत आहे का? ईश्वरीचा ड्रेस असा फाटलेला असतो आणि अर्णव अशा पद्धतीने ओरडत असतो. ते सगळं पाहता ईश्वरीला आणखीनच वाईट वाटत असतं. ईश्वरी तिच्या त्या चेअरकडे, फाटलेल्या ड्रेसकडे पाहत असते. मग त्याच्यावरती अर्णवचं सुद्धा लक्ष तिथे जातं. म्हणजे अर्णवला समजतं की ईश्वरीचा ड्रेस फाटलाय आणि त्याच्यामुळे ती जागची हलत सुद्धा नाहीये. अर्णव तिथे चेअरच्या जवळ येतो आणि ईश्वरीचा तो ड्रेस पाहत असतो. अर्णव लगेच बाकीच्या स्टाफवरती मोठ्याने ओरडत म्हणतो की काय आहे सगळं, प्रँक करायची जागा आहे का हे ऑफिस? कॉलेजमध्ये असल्यासारखे का वागतात सगळे इथे? अर्णव लावण्याला म्हणतो की हे कोणी केलंय ना ते फाइंड आउट कर आत्ताची आत्ता. हा सगळा कांड तर लावण्यानेच केलेला असतो. लावण्या बिनलाजासारखं करते असं म्हणते. अर्णव इकडे ईश्वरीकडे येतो आणि कळवळीच्या नजरेने तिच्याकडे पाहत असतो. त्याच्यानंतर अर्णव त्याचं जॅकेट काढतो आणि ते काढून ईश्वरीला देतो. आता अर्णव राजे शिर्केचा असा दुसरा चेहरा सुद्धा असेल असं ईश्वरीला पहिल्यांदाच समजलेलं असतं. आता ऑफिसमधला सगळा स्टाफ आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतो. अर्णव शांतपणे ईश्वरीला म्हणतो की ऑफिसचं कुठलंही काम असं कोणामुळे थांबू नाही शकत. लावण्या करायला एक गेलेली असते पण मात्र ते घडलं दुसरं असतं. ईश्वरी आता ते अर्णवने दिलेलं जॅकेट आता घालते. आता इकडे ईश्वरीला ते सगळं पाहता इकडे लगेच तिचं बोलणं आठवू लागतं की मी इमानदारीने माझं काम करणार आणि त्याचे पैसे घेणार. त्याच्यानंतर कॉन्फरन्स रूममध्ये मीटिंग सुरू असते. ईश्वरी सुद्धा आता ते जॅकेट घालून तिथे उभी असते आणि कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी आलेला तो माणूस आता ईश्वरीकडे पाहत असतो आणि अर्णवचं जॅकेट तिच्या अंगात आहे ते सुद्धा पाहतो. अर्णव आता त्यांच्याशी बोलत असतो की thank you so much, आपले हे कॉलॅबोरेशन फॅशन इंडस्ट्रीमध्ये नक्कीच काहीतरी ट्रेंड सिलेक्ट करतील. तर तो माणूस सुद्धा म्हणतो की सात्विका फॅशन सोबत काम करायचं आमचं सुद्धा स्वप्न आज पूर्ण होत आहे. अर्णव आणि त्या माणसाची दोघांचीही डील होते. अर्णव सुद्धा भयंकर खुश असतो आणि तो माणूस सुद्धा. त्याच्यानंतर तो त्याचं त्याचं काम करतो आणि तिकडनं निघून जातो. मग त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा अर्णवचा निरोप घेते आणि तिकडनं निघते. त्याच्यानंतर आता इकडे अर्णवचं वागणं पाहता लावण्य स्वतःशीच म्हणते, अर्णव हा नेमकं असा का वागला? इतर एम्प्लॉईज बरोबर असं वागताना मी त्याला कधीच पाहिलं नव्हतं, मग हिच्याशीच तो असा का वागला? माझा हा प्लॅन पूर्णपणे फसला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता एक माणूस दुसऱ्या माणसाशी बोलत असतो की बातमी वाईटच आहे, डील आपल्या हातातून गेलं. हे डील सात्विक फॅशनला मिळालं. अर्णव राजे शिर्के आणि सुब्रमण्यम यांच्यामध्ये आत्ताच ते डील झालं. पेपरवरती आत्ताच सह्या सुद्धा झाल्या. तर आता तो समोरचा माणूस भयंकर चिडतो आणि लगेच चिडत म्हणतो, हातातोंडाशी आलेला घास परत त्या ए आरने पळवला, सोडणार नाहीये मी त्याला. सुब्रमण्यमला मुंबईच्या पहिल्या मार्केटची ओळख मी करून दिली.
ए एस आरला मिळालेली ही आता शेवटची डील आहे. तो माणूस आता फोन करून लगेच कोणाला तरी बोलून घेतो आणि तो आल्यानंतर लगेच त्याला म्हणतो की या ए एस आरने आपलं चौथं डील आपल्याकडनं हिसकावून घेतलंय. त्या सुब्रमण्यम सोबत गेले चार वर्ष आपण डील करतोय. तर मग तो माणूस आता लगेच म्हणतो, समजलं सर मला, तो ए एस आर आपल्याला चांगलाच भारी पडतोय. पण मात्र तो म्हणतो की तीर आता उलटवायचा. मला असं कळलंय की त्याच्या गोडाऊनमध्ये एक्सपोर्टसाठी खूप मोठा स्टॉक रेडी आहे. तो माल तिथून बाहेर जर पडलाच नाही तर ए एस आरचं खूप मोठं नुकसान व्हायला पाहिजे. आत्ताच्या आत्ता तुम्ही कामाला लागा, आत्ताच्या आत्ता कामाला लागा. आता तो माणूस भयंकर चिडलेला असतो आणि स्वतःशीच म्हणतो की एस आर, तू माझं खूप मोठं नुकसान केलंयस, आता तुझी बारी आहे. या फॅशन इंडस्ट्रीवरती राज तर फक्त या राजचाच असणार. अर्णव आणि लावण्या दोघे आता कॉन्फरन्स रूममधनं बाहेर आल्यानंतर लावण्या आता अर्णवला कॉंग्रॅच्युलेशन्स विश करत असते. त्याच्यानंतर तिथे ईश्वरी सुद्धा असते. अर्णव आता लगेच ईश्वरीकडे येतो आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो. त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा thank you बोलते. अर्णव ईश्वरीला म्हणतो की तुला उद्या गोडाऊनवरती यायचंय, मी तुला गोडाऊनचा पत्ता सेंड करतो. त्याच्यावरती ईश्वरी आता म्हणते की नाही सर, मला माहिती आहे, कारण मी पहिल्यांदा तिथेच गेले होते. अर्णव तिकडनं निघून जातो आणि आता ईश्वरी स्वतःशीच म्हणते की झाली बाबा एकदाची ती मीटिंग, सगळ्यांसमोर खूप वाईट फजिती झाली, कशी बशी वाचले, पण मात्र माझा ड्रेस या खुर्चीला चिटकला कसा? नक्कीच या खुर्चीला आधीच काहीतरी लागलं होतं की कोणीतरी मुद्दाम लावलं होतं. आता हे तर मला शोधून काढायलाच हवं. ईश्वरी विचार करत असते, पण मात्र तेवढ्यात तिचं लक्ष सीसीटीव्ही फुटेजकडे जातं. ईश्वरी आता विचार करते की मी सीसीटीव्ही रूममध्ये जाऊन मला कळेल की हे सगळं कोणी केलंय. त्याच्यानंतर ईश्वरी आता सीसीटीव्ही रूममध्ये येते. तर मग त्याच्यानंतर तिथे असणारा सिक्युरिटी लगेच ईश्वरीला म्हणतो की मॅडम तुम्ही इथे कशा काय आलात, म्हणजे इथे येणं कोणाला अलाउड नाहीये. तर मग ईश्वरी म्हणते हो खरंच का, कारण अर्णव राजे शिर्केच्या पर्सनल सिक्युरिटीला सुद्धा नाहीये का? तसं असेल तर ठीक आहे. ईश्वरी आता म्हणते की दादा प्लीज तुम्ही काळजी करू नका, तुमची नोकरी धोक्यात येईल असं मी काहीही करणार नाहीये, फक्त मला तासाभरापूर्वीच सीसीटीव्ही फुटेज चेक करायचं होतं. दादा प्लीज नाही नका म्हणू. अहो मला मुद्दाम त्रास देण्यासाठी कोणीतरी माझा ड्रेस फाडलाय, तुम्ही तर ते पाहिलं असेलच. तुम्ही जर का मला हे सीसीटीव्ही फुटेज नाही दाखवलं तर मला आत्ताच्या आत्ता हे सगळं जाऊन अर्णव सरांना सांगावं लागेल. तर मग तो सिक्युरिटी लगेच घाबरतो आणि ईश्वरीला म्हणतो की नाही मॅडम तसं काही करू नका, मी दाखवतो तुम्हाला. ईश्वरी लगेच तासाभरापूर्वीचं सीसीटीव्ही फुटेज पाहू लागते आणि तिथे चेअर शेजारी लावण्या उभी असते. तर मग ईश्वरी त्या सीसीटीव्ही फुटेजमधनं सगळं काही पाहते, म्हणजेच की ते सगळं घाणेरडं काम लावण्यानेच केलं आणि तिथे तो ग्लू लावण्यानेच टाकला. ईश्वरी आता ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहते आणि लगेच आता लावण्याच्या केबिनमध्ये येते. लावण्या लगेच ओरडत म्हणते की काय चाललंय हे, तू आतमध्ये कशी काय आलीस? ईश्वरी आता न घाबरता लावण्याच्या समोर येऊन उभी राहते. ईश्वरी आता लगेच म्हणते की हेच दोन प्रश्न मी तुम्हाला विचारायला आली आहे. आणि ईश्वरी ते सीसीटीव्ही फुटेज आता तिच्या मोबाईलमधलं लावण्याला दाखवते.
आता तर लावण्या भयंकर घाबरते. ईश्वरी लगेच विचारते, काय चाललंय हे? लावण्या मॅडम, मी तुम्हाला आवडत नाही हे तुमच्या वागण्यातनं समजतं मला, पण मात्र एखादी मुलगी आवडत नाही म्हणून एवढ्या खालच्या लेवलला तुम्ही कसं जाऊ शकता? फाडफाड इंग्लिश बोलल्याने, हायफाय कपडे घातल्याने माणसाचा क्लास नाही कळत. त्याच्या वागण्यातून त्याचा क्लास काय, त्याचा दर्जा काय तो कळतो. आणि तुमची खरी लेवल नेमकं काय आहे ना ही आज मला समजली. ऑफिसमधल्या इतर मुलींसारखी नसेल मी हायफाय, नाही बोलता येत मला असं फाडफाड इंग्रजी, पण तुमच्यासारखं हे असं हायफाय असण्यापेक्षा ना आमच्यासारखं मिडल क्लास असणंच बरं आहे. तुम्ही माझी लायकी रोज काढता, पण मात्र तुमची खरी लायकी काय आहे ना हे मला आज समजलं. ईश्वरी हे असं लावण्याला बोललीये ते पाहता लावण्या चिडते आणि लगेच ईश्वरीला मारायला लागते. पण मात्र ईश्वरी लगेच लावण्याचा हात पकडते. ईश्वरी लावण्याला म्हणते की शब्दाने उत्तर देता येत नाही ना तेव्हा माणसं असा हात उगारतात. आत्ताच्या आत्ता मी जाऊन हे फुटेज अर्णव सरांना दाखवू शकते. दाखवायची सुद्धा गरज नाहीये, मी फुटेज अर्णव सरांच्या मोबाईलवरती सुद्धा पाठवू शकते. लावण्या लगेच इकडे ईश्वरीला म्हणते, काय चाललंय ग तुझं? यारने स्वतःचा ब्लेझर काय घालायला दिला तर लायकी विसरलीस का स्वतःची? तू मला धमकी देतीयस का या लावण्या देशमुखला? ईश्वरी म्हणते, मी धमकी नाही देते, कारण मी अर्णव सरांना हे सगळं दाखवणार नाहीये. तुम्ही जरी तुमची लेवल दाखवली असली ना तरी सुद्धा मी नाही तुमच्यासारखं वागू शकत, कारण माझ्या आई वडिलांनी माझ्यावरती चांगले संस्कार केलेत. पण परत हे असं वागल्यानंतर नेमकं काय करायचं ना हे सुद्धा माझ्या आई वडिलांनी मला शिकवलंय. क्योंकि हम इंदौर से है, कोई भी हिसाब पेंडिंग नहीं रखते. आणि ही गोष्ट चांगलीच लक्षात ठेवा. तर मग आता ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते आणि लावण्याचा फुल इगो हर्ट झालेला असतो. लावण्या आता इकडे स्वतःशीच म्हणते, मिस ईश्वरी देसाई, तुला माहीत नाहीये तू कोणाच्या वाकड्यात शिरली आहेस. आता बघ, तू हे सगळे जे काही केलंयस ना ते तुला भयंकर महागात पडेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रात्री ईश्वरी घरी येते आणि त्याच्यानंतर ईश्वरीने ते अर्णवचं जॅकेट घातलेलं असतं. मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला पाहते आणि लगेच विचारते की हे काय? जयू सुद्धा ईश्वरीच्या अंगातलं ते जॅकेट पाहते. त्या दोघी ईश्वरीकडे पाहत असतात. जयू ईश्वरीला आतमध्ये बोलून घेते आणि विचारते की काय हे, हे कोणाचा कोट घालून आली आहेस? ईश्वरी जयूला सांगते की माझ्या बॉसचा आहे. जयू विचारते, अगं ईशू हा सगळा काय प्रकार आहे? तर मग आता ईश्वरी सांगू लागते, अगं आत्या आज ऑफिसमध्ये ना माझी फजिती झाली, अचानक माझा ड्रेस फाटून गेला आणि त्याच्यामुळे बॉसने मला हे ब्लेझर घालण्यासाठी दिलं. नम्रता विचारते, अगं पण ड्रेस असा कसा फाटला? तर मग ईशू सांगते की अगं ताई ती वेगळी स्टोरी आहे, तुला नंतर सांगते. पण मात्र जयू लगेच ओरडत म्हणते, या कसल्या स्टोऱ्या सांगतेस गं? आणि काही जरी झालं तरीसुद्धा आपला बॉस ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांना असं आपलं ब्लेझर काढून देईल का? ईशू खरं खरं सांग, तू काही लपवत तर नाहीयेस ना? ईश्वरी आता म्हणते, अगं आता काय लपवणार आहे मी, थांब तुला ड्रेस फाटलेला दाखवू का? याच्यावरती आता जयू म्हणते, अगं पण तूच म्हणतेस ना नेहमी की तुझा तो बॉस अर्णव राजे शिर्के एकदम खडूस आहे म्हणून. ईश्वरी आता म्हणते, हो आहेच खडूस, पण मात्र त्याने दिलं मला त्याचं ब्लेझर, मी काय करू? जयू म्हणत असते, हे बघ इशू, तुझे हे रंगधंग ना मला काही ठीक नाही दिसत आहे, हे बघ सांगून ठेवते मी तुला. ईश्वरी म्हणत असते, अगं आत्या तुला जसं वाटतंय ना तसं काहीही नाहीये. जयू म्हणत असते, मला काय वाटतंय काही नाही वाटत हे कळेलच लवकर, पण मात्र लक्षात ठेवा की तुम्ही दोघी माझी जिम्मेदारी आहात. माझी नमू बिचारी साधी भोळी आहे, पण मात्र तुझा दिमाग ना खूप चालतो हे माहिती मला, एकदम बिनभरोशाची आहेस तू, कधी काय करशील ना काहीच नाही कळत आहे तुझं. मग याच्यावरती आता नम्रता लगेच जयूला शांत करत म्हणते, अगं आत्या ओरडू नकोस ना, ती आत्ता आली ना तिला पाणी तरी पिऊ दे. जयू आता म्हणते, हो ना बोललीस तू. आता इकडे जयू ईश्वरीला म्हणते, हे बघ आता उद्यापासून ना मुंडी खाली घालून ऑफिसला जायचं आणि मुंडी खाली घालून ऑफिसमधनं घरी यायचं. तर ईश्वरीसुद्धा शांतपणे जयूचं बोलणं ऐकते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी अर्णव गोडाऊनवरती आल्यानंतर अर्णव आता सिक्युरिटीचा सिक्युरिटीचा ड्रेस ईश्वरीला देत म्हणतो की हे घे, आणि कोणतंही काम छोटं मोठं नसतं. तर मग रात्री ईश्वरी आता तिथे असताना टेरेसमध्ये आग लागलेली असते आणि ते सगळं आता इकडे इशूसुद्धा पाहते आणि अर्णवने सुद्धा सी सी टी व्ही फुटेजमधनं ते पाहिलेलं असतं. ईश्वरी लगेच इकडे टेरेसकडे येते आणि मग त्याच्यानंतर अर्णवसुद्धा तिथे आलेला असतो. ईश्वरी तिथे सगळं विझवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इशूच त्या आगीमध्ये अडकते. अर्णव लगेच तेवढ्यात येतो आणि ईश्वरीला वाचवतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.